मित्र हो, जय भीम. आज आपण का अशा कार्यकर्त्याची मुलाखत घेणार आहोत ज्यानं गुलामी पत्करली नाही, कुठल्याही वाड्यावर चाकरी केली नाही, तर स्वतःचा रिक्षाचा व्यवसाय करत करत आपली आंबेडकरी चळवळीतली भूमिका कायम ठेवली. आज ते बहुजन युथ पँथरचे साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष आहेत. असे अंकितभाई वाघमारे आज आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. अंकितभाई, जय भीम.
जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
अंकितभाई, सध्या आपण चळवळीचं वातावरण पाहता, काय वाटतंय सध्या की?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचा आभारी आहे की त्यांनी मला माझं मत मांडण्यासाठी मला एक संधी दिली, उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे तुमचा. आता सध्या चळवळीमध्ये अगदी म्हणजे तरुणांना दिशा नसल्यागत झालेला आहे. एक जे नेतृत्व आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचे एकदम चांगले प्रयत्न चालू आहेत, सर्व समाज त्यांच्या मागे उभा आहे. आता मागे जर बघितलं तुम्ही, अशा घटना घडलेल्या आहेत की त्यास सर्वप्रथम जर कोणी जर न्याय दिला तर प्रकाश आंबेडकर साहेब आहेत. उदाहरणार्थ आपली परभणीची घटना, सोमनाथ सूर्यवंशी एका सामान्य कुटुंबातला जो मुलगा होता भीमसैनिक, त्याच्या मृत्यूला जे कारणीभूत होते पोलीस प्रशासन, ते सांगत होतं की अमुक अमुक कारणाने त्याचा जीव गमावला गेलेला आहे, पण त्याचा जीव हा पोलीस प्रशासनाच्या मारामुळे, जबर मारामुळे गेला होता. हे जर कोणी समाजाच्या पुढे जर आणलेलं आहे ते एकच नेतृत्व आहे, ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकर.
अंकित भाऊ, आजही संविधानासाठी रस्त्यावर उतरलेलं एक LLBचं पोरगं आज त्याचा जर पोलीस प्रशासनाच्या वतीनं जर जीव जात असेल तर तुम्हाला वाटत नाही का की आजही आपली आंदोलनं चिरडली जात आहेत आणि आपल्या युवकांना अशा पद्धतीची धास्ती प्रशासनाच्या वतीनं, शासनाच्या वतीनं घातली जाते? वाटत नाही का तुम्हाला असं कधी?
मला 100% वाटतं प्रशासन हे न्याय देण्याच्या भूमिकात नाही. कारण तुम्ही आता बघत आहात, 72 दिवस उलटून जरी गेले तरी अद्याप संतोष देशमुखाला न्याय मिळालेला नाही. त्यामुळे मला वाटतं की पॅन्थस्टाईलने जशाच तसं अन्याय जो करणार आहे त्याला उत्तर दिलं तरच कुठेतरी चपारक बसेल. कारण बाबासाहेबांनी जो कायदा दिलेला आहे तो अत्यंत चांगला आहे, पण ते कायद्याचं जे रक्षण करणारी बसणारे आहेत ती न्यायाच्या बाबतीत दुटप्पी भूमिका बजावत आहेत. कारण मागेच धस साहेबांनी मोठ्या मनाने माफ करा म्हणून वल्गना केलेली आहे.
आणि संतोष देशमुखच्या बाबतीत मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि अमुक अमुक मंत्र्याचं मंत्रीपद काढून घ्या, याची टोकाची भूमिका घेतात. त्यात काय आम्हाला काय म्हणणं नाही. मंत्र्याचं पद घ्या, काही करा.
ऐका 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 अंकित भाऊ, तुम्ही एक चांगला मुद्दा मांडला. खरं तर तुम्ही सुरेश अण्णा धस यांचं जे स्टेटमेंट आपण पाहिलं, नक्कीच आज आपल्या प्रतिनिधित्वाची गरज आहे. आजही महाराष्ट्राच्या विधिमंडळात आत्ताच्या घडीला एकही आंबेडकरवादी नेता आपल्याला पाहायला मिळत नाही. बाबासाहेब काय म्हणाले होते तुम्हाला माहीत आहे. बाबासाहेब काय म्हणाले होते की तुम्ही जावा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर शासनकर्ती जमत आहे.
100%.
मग आजही आपल्यामध्ये जर आपला आंबेडकरवादी नेता जर निवडून जात नसेल तर कुठंतरी आपल्यात राजकीय साक्षरतेचा अभाव आहे का? अजून काही याबाबत आपल्याला सांगता येईल?
100% राजकीय क्षेत्राचा आपल्यामध्ये अभाव आहे. आपल्याला गटातटात वाटलेला आहे. हे आपल्या नेत्यांनी कुठेतरी स्टडी केलं पाहिजे आणि बूथ लेवलला कार्यकर्त्यांची बांधणी केली पाहिजे. आणि सर्वप्रथम आपल्या समाजाचा आणि SC ST OBC ज्याप्रमाणे कांशीराम साहेबांनी जशी बांधणी केली, जशी आज प्रकाश आंबेडकर साहेब बांधणी करतात त्याप्रमाणे बांधणी करून काळाची गरज आहे. कारण रात्र वैऱ्याची आहे, तुम्हाला इथे न्याय मिळत नाही, त्यासाठी पार्लमेंटरी लढाई लढणं खूप गरजेचं आहे. संसदेमध्ये तुमची माणसं गेली पाहिजेत आणि निश्चितच तुमची जेव्हा माणसं जातील तेव्हा तुम्हाला हमखास न्याय मिळेल, तुमची हक्काची माणसं तिथे बसलेली असतील.
मित्रो, आपण पाहिलं हे होते अंकित वाघमारे. स्वतःचा रिक्षाचा व्यवसाय करत करत आज आंबेडकरी चळवळीमध्ये आपलं मोलाचं योगदान देत आहेत. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ते बहुजन युथ पँथरचे जिल्हाध्यक्ष आहेत. विचार करा, एक रिक्षा चालवणारा अंकित वाघमारे आज वैचारिकरित्या किती समृद्ध आहे आणि ही देणगी जर कुणामुळे मिळाली असेल तर ती आंबेडकरी चळवळीमुळे मिळाली. आज आंबेडकरी चळवळीमुळे असे अनेक युवक आज विचारानं समृद्ध झाले, डिस्कोर्स करू लागले, आपल्या न्याय हक्कासाठी लढू लागले. आज त्यांनी अनेक आंदोलनं उभारलेले आम्हाला पाहायला मिळत आहेत. जेव्हा जेव्हा समाजावर अन्याय अत्याचार होत असेल त्यावेळेला रस्त्यावर उतरून पवित्रा घेताना आम्हाला पाहायला मिळतात. एक आक्रमक पवित्र्याचा एक कार्यकर्ता तयार होत आहे. असे अनेक कार्यकर्ते आहेत समाजामध्ये. अशा कार्यकर्त्यांना आज समाजानं साथ दिली पाहिजे. आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांनीसुद्धा ओळखलं पाहिजे आणि साथ देऊन अशा कार्यकर्त्यांना कुठंतरी न्याय दिला पाहिजे. वर्षानुवर्ष ही कार्यकर्ते असंच स्वतःचं प्रपंच सांभाळून, गृहस्थ जीवन सांभाळून, आपला व्यवसाय सांभाळून, छोटा मोठा का होईना, आणि आपली चळवळ राबवत असतात. अशांबद्दल बोलताना, अशांबद्दल गैरसमज पसरवताना आपल्या एका समृद्ध पिढीने तरी 10 वेळा विचार करावा. असे कार्यकर्ते आहेत जे आज सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून आपला लढा देत आहेत, सामाजिक भावनेने ओतप्रोत आहेत. अशा कार्यकर्त्यांना आपण सर्वांनी साथ दिली पाहिजे. अशांना आपण तन मन धनाने साथ दिली पाहिजे, तरच समाज सुरक्षित राहणार आहे. आज आपल्यासोबत अंकित वाघमारे होते. त्यांना पुढील वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपली लढाई अशीच निरंतर चालत राहू. नक्कीच तुमच्या साठी चांगले दिवस येतील, आपल्या सगळ्यांसाठी चांगले दिवस येतील. मनपूर्वक धन्यवाद.
जय भीम.